ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. आबेद अली जहागीरदार यांचे पालकमंत्री श्री झिरवाळ यांना निवेदन. हिंगोली जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष आबेद अली जहागीरदार यांनी हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की शासनाच्या वतीने ऑगस्ट 2024पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. त्यावेळी राज्यातील सर्वच महिलांनी या योजनेत सहभागी होण्यासाठी अर्ज केले आहे आणि जवळपास सर्वच महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले. मात्र काही गरजू महिलांना अद्याप देखील योजनेचा फायदा मिळाला नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच श्रीमंत, उद्योगपती, कर्मचारी व GST धारकही या योजनेचा फायदा घेत आहेत. त्यामुळे मुख्य गरजू महिला अद्यापही या योजनेपासून वंचित राहिल्या आहेत. त्यामुळे गोरगरीब व बऱ्याच गरजू महिलांना या योजनेचा लाभ मिळाला नाही. या निवेदनात म्हटले आहे की या योजनेत सर्वपक्षीय अशासकीय सदस्य समिती नाही, तसेच शासनाचे कर्मचारी नियुक्त नाहीत. शासनाचे कर्मचारी नियुक्त नाहीत. स्थानिक पंचनामे, स्थळ पाहणी होत नाही व फॉर्मवर भरलेली माहिती खरी किंवा खोटी आहे याचे प्रमाण नसताना थेट अर्ज भरलेल्या महिलांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात आली आहे.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. आबेद अली जहागीरदार यांचे पालकमंत्री श्री झिरवाळ यांना निवेदन.
वास्तविक हा पैसा जनतेचा आहे.
हिंगोली जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष आबेद अली जहागीरदार यांनी हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन दिले.
निकष तत्वावर पात्र अपात्र शिफारस असणे आवश्यक आहे. असे न होता खात्यावर रक्कम जमा झालेल्या आहेत. हा एक प्रकारचा जनतेच्या पैशाचा अपहार असून मोठा भ्रष्टाचार आहे.
निवेदनात म्हटले आहे की शासनाच्या वतीने ऑगस्ट 2024 पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे.
कृपया याबाबत योग्य चौकशी व्हावी व जनतेच्या पैशाची लूट थांबवून खऱ्या गरजवंतांना या योजनेचा लाभ व्हावा, अशी मागणी काँग्रेसचे अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष आबेद अली जहागीरदार यांनी यावेळी केली आहे.
त्यावेळी राज्यातील सर्वच महिलांनी या योजनेत सहभागी होण्यासाठी अर्ज केले आहे आणि जवळपास सर्वच महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले. मात्र काही गरजू महिलांना अद्याप देखील योजनेचा फायदा मिळाला नाही.
A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
आबिद अली खान रहमत अली खान जागीरदार, अल्पसंख्याक प्रदेश प्रदेश सचिव और माजी संजय गांधी निराधार योजना अध्यक्ष. कल पालक मंत्री का 26 जनवरी के झंडे वंदन के लिए पालक मंत्री आए थे. उनको एक लाड़की बहन योजना के बारे में एक निवेदन दिया गया है. ये निवेदन में लिखा गया है कि ये इन्होंने बोले थे हम चुन के आने के बाद 2100 रुपये देंगे, लेकिन अभी तक 2100 रुपये भेजे नहीं। और ये जो है बगैर कुछ चौकसी के जीएसटी का भी भरने वाले हैं, नौकरी करने वाले हैं, संजय गांधी सौरन बाड़ के भी पगार उठाने वाले, ऐसे व्यक्तियों को पैसा डायरेक्ट उनके खाते में बगैर चौकसी करे के, ना कुछ चौकसी हुई ना कुछ हुई, वो उसके अलावा उन्होंने डायरेक्ट उनके ऊपर पैसा भेज दिया। ये इसके लिए इससे पहले भी मैंने कलेक्टर साहब, तहसीलदार, कलेक्टर साहब को भी निवेदन इससे पहले भी पहले हफ्ते जो आए थे उस वक्त भी दिया था, लेकिन उसके ऊपर आज तक कोई कार्रवाई हुई नहीं। इसलिए कल पालक मंत्री साहब आए थे, पालक मंत्री साहब के पास ये मैंने निवेदन दिया। उसके बाद संजय गांधी निराधार योजना में भी बहुत ज़्यादा भ्रष्टाचार है, मैंने उसके बारे में बहुत से एप्लीकेशन दिया। कुछ बोगस लाभार्थी है, अब शासन का गैर फायदा उठा रहा है, मैंने कई वक्त एप्लीकेशन दिया, लेकिन उसके ऊपर भी कोई ना कोई ऑब्जेक्शन लिया नहीं जा रहा है। इसलिए मेरी कल मैंने खास करके पालक मंत्री साहब से मिलके निवेदन दे के ये सब उनके निर्देशन में ला के दिया। पालक मंत्री साहब ने मुझे ये आश्वासन दिए इसके ऊपर मैं ज़्यादा से ज़्यादा गौर करके इसके ऊपर जल्दी से जल्दी से इसका माहिती निकाल के जो ओरिजिनल लाभार्थी है उनको पगार दी जाएंगे, जो लाभार्थी जो ये पगार में नहीं बैठते योजना में, वो लोगों के वो क्या या आप पत्र कर देंगे।